महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व हरित क्रांतीचे शिल्पकार कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त दिनांक 1 जुलै 2025 रोजी रानबोथली येथे कृषी दिन साजरा करण्यात आला. पंचायत समिती ब्रह्मपुरी व तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमात शेतकऱ्यांमध्ये कृषीविषयक जनजागृती करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात रानबोथली येथील स्मशानभूमीत वृक्षारोपणाने झाली. यावेळी ग्रामपंचायतीचे सरपंच माननीय सचिन लिंगायत, गटविकास अधिकारी माननीय रवींद्र घुबडे, तालुका कृषी अधिकारी माननीय स्वाती घुले, कृषी अधिकारी माननीय दिनेश चौधरी, मंडळ कृषी अधिकारी माननीय सहारे, पंचायत विस्तार अधिकारी माननीय मिलिंद कुरसुंगे व इतर मान्यवर उपस्थित होते. यानंतर आयोजित मार्गदर्शन सभेत उपस्थित मान्यवरांनी शेतकऱ्यांना आधुनिक शेती तंत्रज्ञान, सेंद्रिय शेती, खत व्यवस्थापन, हवामान आधारित शेती पद्धती याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच कृषी विभागाच्या विविध योजना व अनुदानाची माहितीही देण्यात आली. कार्यक्रमात ग्रामपंचायतीचे सदस्य माननीय नुपेंद्र नागतोडे, माननीय शंकर भुते, प्रतिष्ठित नागरिक माननीय प्रमोद भर्रे यांचीही उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे प्रभावी संचालन व प्रास्ताविक ग्रामपंचायत अधिकारी पुंडलिक ठाकरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन कुमारी अनुप्रिता मांडवे, कृषी सहाय्यक यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी कृषी विस्तार अधिकारी दिलीप मुकाडे, आदित्य महल्ले यांचे तसेच ग्रामपंचायत रानबोथली येथील नागरिकांचे मोलाचे सहकार्य लाभले. हा उपक्रम शेतकऱ्यांच्या शेतीच्या प्रगतीसाठी उपयुक्त ठरला असून परिसरातील नागरिकांकडून कृषी विभागाच्या या उपक्रमाचे कौतुक होत आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी मयूर देवगडे, तालुका प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.